नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही डायरी दाखवत आहे. तर ही 2005ची डायरी आहे आणि मला काही चांगले विचार वाटले की मी लिहून ठेवायची मला सवय होती, म्हणजे आहे अजून पण, आता वेळ मिळत नाही, थोडासा कमी मिळतो. ही पहा, ही 2005ची डायरी आहे. तर जेव्हा केव्हा मला पूर्वी टेन्शन व्हायचं, काही त्रास वाटलं, म्हणजे कोणी काही बोललं तर त्रास वाटला, मला लवकर कोणाचं काही बोललेलं कळत नव्हतं, मला समोरचं काय बोलतंय हे अजून पण कळत नाही. आणि नंतर एक तासभर विचार केल्यानंतर कळतं की आपल्याला समोरचा व्यक्ती काय बोललाय ते, आणि नंतर मला त्याचा त्रास होतो. अजून पण तसंच होतं, स्वभाव आहे माझा तो. त्यामुळे मी ह्या डायरीमध्ये जे लिहून ठेवलेलं असतं ना, ते वाचलं की माझं मन शांत व्हायचं आणि त्यामुळे मी नेहमी हे वाचते. आता थोडा वेळ कमी मिळतो, तर तुम्हाला सुद्धा ते वाचायसाठी मला असं वाटतं सांगावं, कारण ही डायरी कधी कधी आता जशी जुनी होईल तसं ते डायरी फाडून फेकूनच देण्यात येईल. तर आपलं हे विचार युट्यूबवरती राहिले. आता मी कुठून घेतले होते, कशातून घेतले होते मला माहित नाही, पण म्हणीच आपल्या पूर्वीच्या होत्या का काय मला आठवत नाही, पण मी तुम्हाला आता ते ओपन करून देणार आहे, तर तुम्ही नक्की आता ते पहा. तर नंबर 1, या जगात सज्जन पुरुष नेहमी स्वतंत्र असतो व दुर्जन पुरुष मात्र गुलाम असतो. नंबर 2, पूर्ण नम्रता अंगी असल्याशिवाय सत्य सापडत नाही. नंबर 3, तलवारीपेक्षा हृदय अधिक बलवान असते. नंबर 4, प्रार्थना हाच अहंकार नाशावर उपाय आहे. नंबर 5, अज्ञानामुळे विश्वासाचा अभाव निर्माण होतो. नंबर 6, माणसाचे सर्वात मोठे 3 शत्रू आळस, अज्ञान व अंधश्रद्धा. नंबर 7, आळस हा मनाला मिळालेला शाप आहे. 8 नंबर, दयाशील अंतःकरण म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गच होय. नंबर 9, केवळ चिंता करून कोणतेही कार्य सफल होत नाही. 10, असत्य बोलणाऱ्याला कधी मित्र मिळत नाही, त्याला कधी पुण्य व यशही प्राप्त होत नाही. शत्रूकडून केलेली प्रशंसा हीच सर्वोत्तम कीर्ती होय. 12, सुंदर चरित्र ही सर्व कलांमध्ये सुंदर कला आहे. 13, दुष्ट लोक कधीच विवेकी नसतात. 14, विवेक हा माणसाचा सर्वात मोठा मित्र आहे. 15, विद्येचे फळ म्हणजे उत्तम चारित्र्य आणि सदाचार. 16, स्वतःच्या दोषाचे भान नसणे हाच आपला सर्वात मोठा दोष आहे.
17, 18. क्षमा हा हृदयाचा धर्म आहे. 19. संकटांना जिद्दीने तोंड देणे याचेच नाव बुद्धिमत्ता. 20. खरी कला ही आत्म्याचा आविष्कार असते. बंद राहिलेले पुस्तक म्हणजे कागदाची केवळ रद्दीच होय. 22. मनुष्याच्या मागे फक्त त्याचा चांगुलपणा राहतो, बाकी सर्व नष्ट होते. 23. आनंदी वृत्ती आणि समाधान ही फार मोठी सौंदर्यवर्धक साधने आहेत. कर्माचा ध्वनी शब्दांपेक्षा मोठा असतो. तर असेच खूप चांगले सुविचार मी अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगून देईन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर जरूर करा. खूप खूप धन्यवाद.